नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळी मंडळी इकडे गावची आणि मुंबईची मंडळी पार्टी करू गेलेली होतो.
हा कच्चा आहे.
आणि इकडे आंबे पाडतात सगळे आणि मॅगी पण आणलेली आहे. मॅगी पार्टी करूच्या दाखवते तुमका, चला. हे ते पिशवी भरून घे, हे ते पिशवी भरून घे.
हॅलो सगळे.
मॅगी पार्टी करू जाऊची आता.
आज जाऊया. वा वा, चांगलं बनव काय त्याला.
सगळी मंडळी गेल्या खाली आणि खाली वाघा म्हणतात. <laughs> टवाळा गँग, जवाळा गँग. आणि हे बघा मॅगी होत, दीडशे रुपयाच्या मॅगी होत आणलेलो. चल हे बघा इथे ना मधमाशीचा पोळा, आणि फोडलो ना तर सगळ्यांना फोडून टाकली का. आणि जावचा मंडळी सगळी खाली जातात. Hidden place, hidden hidden place अगदी. चलो. आणि भरपूर काय आणलेला इथे एक व्हिडिओ शूट करता. आणि पर्यायचे तिथेच दिले हो. लाकडा घ्यावा, चला. मंडळी ना ह्या रातांबीवर ना चिक्कार रातांबी होता. आणि इकडे लाक लाकड लाकडं घेऊन चाललो. थोडीफार लाकडं घेतलेली, ते कोणाची ते चोरलेली, शिव देऊन कोणी शिव देऊ नको आमका. आणि पर्यात पाणी हा आपण दोनदा तीनदा मागे आलेले होता पाणी. आणि आता म्हटलं मॅगी पार्टी डायरेक्ट करू. प्लॅन चेंज होतो, असे फिरोस येणार तो. मग थोड्या थोड्या वेळाने चेंज झालो. आता पाणी वगैरे आणलेलं, पाणी जरा खराब वाटतं, पाऊस पडलो ना मग. नाही चांगला चांगला पाऊस पडलो होता ना दोन दिवस तिकडे वरती. हम्म गार पाणी. तर जरा बघूया. मॅगीसाठी इकडे टोप देतो. पाणी वरना घेऊन येऊया, पाणी वरना आणूया. इकडे थंडा पितात सगळे. साठी इकडे पाणी आणून देतो. वरती जरा चांगला असा, कारण तिथे सगळे हे बघ तिकडे ह्याच्या भावता बघ तिथे, तिथे घे.
बाटलीन भरून भरून म्हणून बॉटल आणलेली रिकामी. हा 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 बघ तो किती येत रे मॅगी, बहुतेक कर तरी पण.
उम्या बघ पाणी
इथे हाच चांगला पाणी.
स्टॉप करून ठेव, स्टॉप करून ठेव. हा तो कर, नंतर स्टॉप करून ठेव.
हम्म. चल वाहता पाणी. पाऊस धरलेलो हा.
हे इथे वाघाचं बी पण दाखवते तिथे. हाय बघ, तिथे वरती वाघ आहे.
इकडे वाघाचा बी
हा दे.
वर आता
जाम वर असतात.
ना
नाही इथेच आहे बघ.
मग जाऊया.
नको ते येत नाही ते काटेल काय म्हणतात त्याला
नको आहे जवळ.
डुकरा असतं त्याच्यात.
उकरा ना आई जर कोणा पण असं घेतो ते कोणाला फिरत नाही ना, रहदारी नाही ना, त्याच्यामुळे आपला
हम्म आम्ही गेलेलो ना, आम्ही इथपर्यंत ये आणि तिथनं खाली जाय. मॅगी फोडून घेऊ घेऊ ह्याच्यात पिशवीत.
तर सगळे लहान पोरा हो पोरं काय नको मुंबईत मुलं कापरा करते.
चूल पेटवूचं काम चालू हा. चूल पेटवूचं काम. पात्रेच वापर.
या माती
माची चिरागड होता
नेट चालू असेल तर अजून भारी असतो फोटो.
ते डिश टाक, डिश पेटवतो
नेट नाही हा.
रुपया, डिश पेटव.
नेटवर्क नाही हा?
दोनच दोनच एक एक
मला पण चालू करताना मी माझ जास्त घे.
तो. ह्याच्या आड राहू नको.
ए
ते बघ इकडे मासे पकडतात. किती पकडलात मासे पकडतात? काय ते पातकी ना.
ह्याच्यापेक्षा पण जास्त
हो बघा एक
पार्टीचं नियोजन करणार, आपल्याला नियोजन करतो सांग. हा
थंडी
पार्टीचं नियोजन करणार आहे. सूरजी इकडे पेटवत आहे.
गाण्या गाण्या व्हिडिओ बोलताय.
बारकी बारकी काटा पेटली होती.
हा वरती काय पेटवत?
ठीक आहे
हे बघ इकडे मॅगी करतात. एवढं मॅगी आहेत आणलेलं.
तू एक पण नाही ना फोडलं? एक फोडलं. तू एक राणीच्या काहीतरी खाली टाकलं.
तिखट पण आणलेला.
ए मसाला वड वड पाठी वड. हे चालेल.
तो बस आहे खाली पडला मसाला, खाली कागद पात्र्यात पडला होता. तिकडे त्या ढाकण्याच्या खाली.
तो मी उचललो.
अरे तो ए सुरत ते घे ना ते
एक.
मेले एक गणे मला कागद दे मॅगीचे.
तिकडे फोटोशूट चालू आहे. तो पेटता आता स्वा पात्र टाक ना वरना.
होता ना आमका शिकू नको पात्रा नको, पात्रा नको, पात्रा नको, पात्रा नको, पात्रा
पात्र पात्र पिवळी घेतला मध्ये रांडेचो पिवळी घेतला. मेला सगळं लाल होतच ना आधी मॅगी.
अरे मेला तेवढंच होतो विचार.
तो पण आता चांगला पेटला. प्लॅस्टिकचा वापर केलेला इथे आम्ही. इकडे मॅगी करतात. हा इकडे मासे पकडतात पाथऱ्यात.
जाऊ दे कणावर आग.
आणि आपण मित्रांनो
ब्लॉगर
म्हणजे थांब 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 आता लाकडा लागेल थांब थांब.
शिव देऊ नको रे
ऑल पट्ट्या दोन्ही पलटी फिरते
तो व्हिडिओ साठी काय पण.
ये मेला वन साइड नको, थोडं पुढे ठेव सूरज.
पुढे घे.
सूरज पुढे पाटणा मेला धुरका धुरकाटा पाटणा धुरकाटा
काय रे पाटणा दगड व्हा रे. हम्म विशाल इकडे मासे पकडता. किती पकडले मासे? मासे किती पकडलं?
हे बघ.
पाणी बाहेर काढा. पाणी पाणी इथे पाणी घाला.
ते बघ किती बघायला नको.
हे बघा
नाही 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 शौर्य ह्याच्यात टाक, शौर्य ह्याच्यात टाक.
बाटलेत ना मासे, बाटलेत ना. तो बघ बाटलो तिथे.
अरे ह्याच्यात नको, याच्यात
ह्या पाणी आडवा आणि ह्या करा.
त्याच्यात कशाला टाकला? ह्याच्यात टाक.
इकडे मासे पकडतात
पातर कसा मरतो शेतचं पाठवून लाकडा घाल.
अरे ह्याच्यात
नाही मेले तू पाठी गेला का अरे
आणि इकडे असा दुसरा काय तरी.
होय मेले हे तर मेले फोटो काढू का चिल्लेले त्यांका फोटो पुरती
सूरज कामाक लागलो.
पाटण
सूरज इकडे बघ. हे सूरज थंड करा म्हणतात ना. पाणी एकदम कडक मस्त थंड करा ना.
हा थंड रे, एकदम थंड, एकदम फ्रीज झक मारतो.
थंड आहे मस्त. हा इथे चांगलं आहे. चिराग माझा इथे फोटो काढ ना एक
त्याला खूप
इकडे. चल एवढी ठीक आहे बघ. आग पण चांगली पेटली आता. आणि तिकडे मासे पकडतात. यांचं का अजून फोटो काढून होत नाही. हा झाले फेस लो.
स्माइल.
मॅगी दाखव.
रान रानपी आमचं
हा सूरज इकडे बघ रांधपी. आणि इकडे मसाला सोलतो, मसाला काढतात.
चांगले ते काट पण हल्लं ना.
हो तिकड पण आणलं ना मसाला पण.
मॅगी
हे
ए इथे इथे.
मसाला
तिकड विषय आहे बघ सूरज. त्या पडात पाण्यात जायत.
म्हणजे रानपी मी होता रानपी मी होते
टाका टाका टाका. चल पटापट टाका. खाली बसून टाक, खाली बसून टाक.
पायाखाली बघ तिकाट.
हे झाकण लावू नको, मरतील.
काय लावड्या तूच कर पूर्ण आता.
अरे त्या डिशात काढून घेऊचा.
ए इकडनं दे मेरा वाप मारता
वतून घेऊचा नाही ते. नाही काय नाही, मी त्याका तेच सांगितलं होतं मी वाप मारतो.
येडपड एक एक.
सगळ्या टाक सगळा मेल्या नो.
टाक
तिकट सगळं टाक कमी हा बाजूक वा.
शौर्य अजून एक पकड ना,
ढवळ ढवळ
थांब थांब आणि
अजून चार पाच पकडूया.
आधी होते सगळा टाकू दे.
चिपका.
सगळ्यांनी घ्यावा.
हळू हळू.
पाकिट सगळं टाकू नको.
तोप पाडू नको.
हळू हळू पाटणा टोप जाय खाली. माझ्या पायावर येत ह्या घेणार आहे.
गांड येतात तुका.
मॅगीली मॅगीली वर इली. तो व्हिडिओ व्हिडिओ.
हे आमचे सुरज किरंजे. जबरदस्त तोच मसाला.
जबरदस्त स्वप्ने आमचे.
ए!
आता सर्वच मसाला टाकला असतो त्याने आता.
मेल्यान घ्यावा ते टाका. काय चालवलं काय?
कोण रानपिया समजत नाही हा.
रील स्टार आणि युट्यूबर हे आमचे आणि ते रील स्टार ते पण तिकडे बसले आहेत. आणि आमचा नट्टू, आमचा चल, हे आमचा साहिल.
तो बघ तिकडे एक बघ कोण तो.
हो आमचा का- हो हवीस हवीस.
कॅरब मॅन, कॅरब मॅन तो.
मी स्वतः इंदा.
हेलिकॉप्टर शॉट.
हे वरती.
काय धवळ.
ठीक आहे सुराज हायती नको घेऊ.
रे होऊन दे रे, कशा उगाच हे करता.
सुराज हायती डवली नको.
सुरज.
तिकडे काय चालू ठेवलं?
ए, जेवणासाठी जर कुठे पाहिजे असेल तर सुरज किल्ल्याचा संपर्क देऊन ठेव.
म्हणजे फोटो.
कुक हे आमचे कुक आचारी फक्त.
पाणी जास्त डुकर आली होत वाटता.
अबो इकडे येलो.
ए, खवीस आहे इकडे, खवीस.
ए स्वप्नीलला.
हे निकाल होता.
ए स्वप्नीलला.
आम्ही नाही. पाणी बऱ्यापैकी झाला. पाणी पाणी आटो हवा, आटो हवा.
बघ मारता.
कलर मस्त येईल पण.
हा मस्त येईल हा, जबरदस्त झाला. जरा पाणी राहून दे.
पाणी आता आटवून दे ना, जास्त झालं पाणी.
आता कसा बरोबर बोललो, पॉइंट बोललो.
पाणी तर वाटी पण नाही.
तरी पण पाठवून आलं तर.
तर थोडी झाली आहे मॅगी, उतरवूया. एक तिकडे आणि एक इकडे असो कसो ठेव इथे.
हा इथे ठेव. हा.
हा.
आता कसं आहे?
तिकडे.
आंबा थंड होऊन दे, थंड होऊन दे.
शाबास.
सुशांत फोटो काढ ना मॅगीचो.
दे ना.
अरे तो वला आणा रे. नाही वला आता संचित बाजू करा.
नाही विशालला पण काढलं.
हा असं.
मी बोलतो तिनंच पकडलं.
हे सध्या मला इथला काढलं ना डिश.
बरोबर बरोबर.
ए विशाल तीन पकडला.
सध्या इथला काढ
आणि मी तीन पकडलं.
अरे मी टाकलो.
हा टाकीत नाही तर हा आमका सांगू नको मग.
रस टाकला नाही, संपला.
दिवा देऊ नको.
माझा ए राणे, ए शौर्य नीट दे.
माझा
मला पण आता घ्यावा.
या कोण आली कशी खावती?
पाणी कसं
मला काठी बेस्ट सगळं.
माझे खूप बरोबर नाही.
भेटली का?
आल्या पाणी जास्त झाला,
मला लागला आणि मॅगी लागली टोपा का बघा.
पाणी जास्त झाला रे.
मग खूप बरोबर आहे. पाणी वाटलं.
तुका अक्कल नाही मेले,
माझ्या टाकला त्याच्यात. तुझा ना म्हणा.
तुका अक्कल हवी पाणी काढूचा.
बघ हे बघ असं.
नाही.
एवढे देतो
असं देऊ हे दगडावर ठेवते.
नको, एवढे देतो.
पाच पाच व्हिडिओ, पाच पाच.
होय किती मेल्या? अरे धवरे हात भातचा
नाही आणलेलो, एकाच आणलेलो तो.
शिजली मेल्या भरपूर मॅगी. रोज मेल्या शिजवलं भरपूर.
आलो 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 आलो.
सगळ्यांचं मंडळी खाऊन जाता. टोप घासता इकडे विशाला.
वाचताना.
विशाल, हे विशाल, विशू इकडे बघ. उधर सुरजी हमारा फोटो निकाल रहा है, इधर ही फोटो. फिर उधर फोटो निकालने के लिए जा रहा हूँ हम. उधर भा टोप घासूचं काम चालू आहे आणि सगळे बसले आहेत पोर. खाऊन मिळून थोडाफार झाला चांगलाच का. घरनं नेरी पण करून दिलेलं नव्हतं ते पाणी. आता कुर्ल्याची पार्टी करूच्या उद्या. वातावरण एकदम थंड हवेशीर. आता जरा ऊन पडला. इकडून पण आपण खाली गेलेलो मागे. चला रे चला धावा.
सांग कोण.
मेल्या बारा चिकचिक आता.
म्हणून तर बायको मारता रांडेच्या.
बाहेर ना टोप वाला काचे.
तर म्हणजे सगळे खाऊन पिऊन झाला.
भैया,
हा बघ इकडे शौर्य. तर आजचा व्हिडिओ कसला वाटला नक्की म्हणजे सांगा.
आलू भजिया धर.
लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये.
धर आलू भजिया.
आता कुर्लीच्या पार्टीचा व्हिडिओ घेऊन येणार आहो. सर्व मुंबईकर आणि गावची मंडळी जास्तीच हा.
आलू भजिया धर.
तर चला तर मग बाय बाय.